रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण बनवतोय खिचडी भात. खिचडी भात बनवण्यासाठी मी इथे एक वाटी तांदूळ आणि एक अर्धी वाटी तूर डाळ आणि मूग डाळ मिक्स घेतलेली आहे. त्याच्यासाठी आपण घेतलेले इथं एक मोठा कांदा चिरून आणि दोन टोमॅटो चिरून घेतले, मिरची कट करून घेतली. आता त्याचबरोबर लागणारे आपल्याला इथे आलं लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर ते पण घेणार आहोत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया आणि कांदा परतत घालून देऊया. सगळ्यांनीच खिचडी भात करत असतील किंवा खात असतील, पण आज माझ्या पद्धतीने आज आपण खिचडी भात बनवूया, गावरान पद्धतीने, गावकडच्या पद्धतीने. आमच्याकडे खिचडी भात कसा बनवला जातो ते नक्की बघा आणि नक्की ट्राय करून बघा. खिचडी भात असं बनवायचं का सगळ्यांना आवडला पाहिजे, खातानी पण असं स्वादिष्ट लागला पाहिजे, की तांदूळच भारीतले पाहिजे की हलक्यातले पाहिजे असं नाही काय, असं पण काही नाही. पण खिचडी भात ज्यावेळेस आपण बनवतो त्यावेळेस खमंग सुटला पाहिजे खिचडी भाताचा, का सगळ्यांना खिचडी भात कुठलाही तांदूळ असो आवडलाच पाहिजे. तर आज आपण खिचडी भात बनवतो. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कढई तापत ठेवली, गावरान तूप आणि तेल दोन्ही एकत्र करून घेतलंय. गावरान तूप पण घातलं आणि तेल पण घातलं. तर तीन चमचे मी पोहे खायचे गावरान तूप घेतलं आणि तीन चमचे तेल घेतलं. तर तेल पण गरम झाले. आता आपण त्याच्यात जिरे मोहरी घालून घेऊया. आता हिरवी मिरची घालून घेतली त्याच्यात. हिरवी मिरची तडतडली, आपण त्याच्यात कांदा घालून घेऊया. कांदा चांगला लाल होईस्तोवर आपल्याला हलवत राहायचंय. कांदा चांगला छान असा लाल झालेला आहे. आता आपण त्याच्यात एक चमचा आलं लसूण घालून घेऊया. इथे एक चमचा आलं लसूण पेस्ट घालते. चांगली परतून घ्यायची ती पण आलं लसूण पेस्ट. कांदा चांगला असा मस्त लाल झालेला आहे आपल्याला. अशा प्रकारे कांदा लाल व्हायला पाहिजे. आता आपण त्याच्यात टोमॅटो घालून घेऊया. आता टोमॅटो पण चांगला आपल्याला असं मस्तपैकी मऊ शिजून घ्यायचं, त्याच्यामध्ये परतून घ्यायचं चांगलं. इथं आपल्याला टोमॅटो पण छान असं परतून झालेलं आहे बघा, मस्तपैकी असं मऊसूत परतून झालं. तर त्याच्यात आपण आता एक चमचा हळद घालून घेऊया.
पाहिजे असेल तर तुम्हाला लाल मिरची पावडर घालायची असेल तर घालू शकता, पण मी इथे लाल मिरची पावडर घालणार नाही. आता आपण कढीपत्ता कोथिंबीर घालून घेऊया. इथे कढीपत्ता कोथिंबीर घालून घेतली मी. कोथिंबीर माझ्याकडे वाळेल कोथिंबीर आहे आणि कढीपत्ता चांगला आहे, फ्रेश कढीपत्ता आहे. चांगलं परतून घ्यायचं ते आपल्याला. इथे बघा आपल्याला कढीपत्ता, टोमॅटो, कांदा किती छान परतलेलं आहे आणि तेल पण मस्त असं सुटलेलं आहे. तेल आणि तूप, गावरान तूप, आणि गावरान तुपाचा एवढा मस्त छान वास येतोय. गावरान तुपामध्ये खिचडी भात केला तर खूपच छान, पण नसेल तर काही हरकत पण नाही. इथे मी डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे, आता ती आपण याच्यात घालून घेऊया. डाळ पण चांगली परतून घ्यायची आपल्याला. डाळ मस्त छान अशी परतून झालेली आहे आणि इथे मी एक तांब्या फुल भरून गरम पाणी घेतलेले ते आता आपण याच्यात घालून घेऊया. पाणी आपल्याला अजून पाहिजे नाही, म्हणजे अजून लागणार आहे पाणी, आपण अजून पाणी घालणार आहोत त्याच्यात. आपल्याला त्याच्यात अजून तांदूळ पण घालायचे आहेत, पण आता डाळीला आपण एक उकळी घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण तांदूळ धुवून टाकणार आहोत त्याच्यात. आता याला उकळी लगेच येईन, गरम पाणी घातलेलं आहे मी, तर त्याच्यात अजून एक ग्लास पाणी घालून घेऊया लगेचच. इथे मी अर्धा तांब्या म्हणजे एक ग्लास पाणी घालून घेतलंय. आता याच्यात मीठ घालून घेऊया. इथे मी एक चमचा मीठ घेतले, मीठ घालून घेते. अजून थोडंसं घालायचं, चवीनुसार तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही घालू शकता. आता हे बघा लगेच उकळी आली, लगेच आपण आता त्याच्यात तांदूळ धुवून घालून घेणार आहोत. आता इथं डाळीला छान अशी उकळी आलेली आणि आपण तांदूळ धुवून घेतले, याच्यात घालून घेऊया. आपल्याला खिचडी भात असा बनवायचा आहे की मोकळा आणि असं चिकट पण नाही झालं पाहिजे, मोकळा पण नाही, तसं असं नाही, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी राहिलं पाहिजे. ज्यावेळेस भातामध्ये थोडंसं पाणी असतं ना खिचडी भातामध्ये, त्यावेळेस आपण जसं डाळ भात खातो अशा प्रकारे आपल्याला खिचडी भात खायला लागला पाहिजे. तर आपण इथं थोडंसं पाणी ठेवणार आहोत त्याच्यात आणि पाणी लागत लागत घालायचं आहे याच्यामध्ये. जसं वाटन तसं भात शिजत येईन, डाळ शिजत येईन तसं पाणी घालत राहायचं आणि ते ज्यावेळेस घट्ट होतं डाळ डाळ भाताचं पाणी त्यावेळेस खायला खूपच छान लागतं. उकळी घेण्याची वाट बघूया. आणि माझ्या चॅनलवर जर समजा नवीन असेल तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर आता याला चांगली छान अशी उकळी यायला लाग तर इथे बघा आपल्याला खिचडी भात किती छान असा शिजून वरती आलेला आहे. त्याला एकदाच हलवलं मी, परत काय हलवलं नाही. अजून पाणी पण आहे आणि आपल्याला त्याच्यात पाणी ठेवायचं पण आहे. मला खिचडी भातामध्ये पाणी थोडंसं आवडतं आणि खूप छान लागतो पाण्यासोबत भात, म्हणजे ते एकदम असं डाळ भात खाल्ल्यासारखं वाटतं. तर यालाच म्हणता खिचडी भात. तर बघा तरी आपण अजून याच्यामध्ये थोडंसं अजून अर्धा ग्लास पाणी टाकून घेणार आहोत आणि अजून थोडंसं शिजून देणार आहोत.
इथे मी अजून अर्धा ग्लास पाणी घातलंय आणि अजून शिजून घेणार आहोत. आता गॅस फुल करू थोडासा. एकदम आपण कमी गॅसवर शिजवलेला आहे डाळ भात, खिचडी भात. इथे आपल्याला खिचडी भात बघा एकदम रेडी आहे आणि एकदम मस्त असं मऊ मऊ शिजलेलं आहे. याला म्हातारी माणसं, लहान मुलं सगळे खाऊ शकता आणि लहान मुलं तर खूप आवडीने खातात आणि ज्यांना दाताचा प्रॉब्लेम आहे ते पण खूप छान खातात. तर बघा किती छान असं ओलसर असले खिचडी भात किती छान झालेलं आहे बघा. तुम्हाला काही कमी वाटतंय की काही बघा. आणि तुम्हाला जर माझी खिचडी भाताची रेसिपी आवडली तर नक्कीच मला लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा. त्याच्यात अजून आपण घालतोय गावरान तुपाचा एक चमचा. आपण आधीसुद्धा गावरान तूप घातलेलं आहे त्याच्यामध्ये, तर गावरान तुपाने अजूनच छान होतोय खिचडी भात. तर याच्यावर आपण असं अजून ते गावरान तूप सोडून घेणार आहे. गावरान तुपाने खिचडी भात खूपच छान लागतो. तर इथे मी पूर्ण एक मोठा चमचा गावरान तूप घालून घेतले. तर बघा गावरान तूप आणि खिचडी भात किती छान लागतो किती नाही. आणि नक्की करून बघा, तुम्हाला माझीवाली रेसिपी नक्कीच आवडेल आणि खूप छान लागते. एखाद्या वेळेस तरी नक्की करून बघा. बघा माझ्यावाली खिचडी भाताची रेसिपी किती छान झालेली आहे आणि एकदम मजेची. लहान मुलांना पण आवडेल, म्हाताऱ्या माणसांना पण आवडेल, घरातल्या प्रत्येकाला आवडेल अशी खिचडी खिचडी भाताची रेसिपी आहे माझ्यावाली. आणि मला अशी ओलसर पाहिजे असती, जसं की आपण डाळ भात खातोय अशा प्रकारे आपल्याला बनवायची आहे. कमी पाणी वापरायचं नाही आणि एकदम मोकळी आणि सळसळीत. तांदळाचा विचार करायचा नाही की तांदूळ हे पाहिजे की ते पाहिजे. तांदूळ कुठलेही वापरा, मी एकदम साधारण तांदूळ वापरलेला आहे आणि हलक्या क्वालिटीचा आहे. पण खिचडी भात एकच नंबर होतो. बघा किती छान झालेला आहे, खाली डागलेला नाही. मुगाची डाळ आणि तुरीची डाळ असते, डागण्याची शक्यता असते. गॅस कमीच ठेवायचा, जास्त करायचा नाही. ज्यावेळेस उकळी त्यावेळेस गॅस पूर्णपणे कमी करून द्यायचा. तर आजची होती आपली ही खिचडी भाताची रेसिपी. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.